नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. नगर परिषदेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे, परंतु नेमका हा निवडणुकीचा कार्यक्रम कसा असेल, नामनिर्देशन पत्र कधी स्वीकारले जाणार, कोणत्या दिवशी सुट्टीमुळं हे उमेदवारी अर्ज तुम्हाला दाखल करता येणार नाहीत, कोणत्या दिवशी उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे आणि उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची तारीख कोणती आहे, निवडणुकीची जी संपूर्ण तयारी आहे या संदर्भातला आमचा हा स्पेशल रिपोर्ट शेवटपर्यंत नक्की बघा.
लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत लेडीज जेंट्सचे चप्पल, शूज, सँडलसाठी पंढरपुरातील एकमेव सुप्रसिद्ध भव्य शोरूम SR footwears. आपुलकीचे नातं जपलेले आपले शोरूम SR footwears, ICICI बँकच्या शेजारी, नवी पेठ, पंढरपूर. प्रोप्रायटर शहाजी बापू राऊत. संपर्क 832945.
राज्यातील नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या एकूणच निवडणुकीचा कार्यक्रम निवडणूक आयोगाने जाहीर केला असून वेगवेगळ्या टप्प्यात या निवडणुकीचे कामकाज पूर्ण होणार आहे. त्यानुसार 31/10/2025 रोजी अंतिम प्रभागनिहाय मतदार याद्या अधिप्रमाणित करून प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. दिनांक 6 नोव्हेंबर रोजी जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणूक कार्यक्रम जारी केला आहे. त्यानुसार नामनिदर्शन पत्र राज्य निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या वेबसाईटवर भरण्याकरता उपलब्ध असण्याचा कालावधी हा 10/11/2025 ते 17/11/2025 रोजी दुपारी 2 पर्यंत आहे. वरील नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्याचा कालावधी हा 10/11/2025 ते 17/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत असून रविवारी या सुट्टीच्या दिवशी नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येणार नाही. नामनिर्देशन पत्राची छाननी व वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक हा 18/11/2025 रोजी सकाळी 11 वाजेपासून नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची अंतिम दिनांक अपील नसेल तेथे 19/11/2025 ते 21/11/2025 दुपारी 3 वाजेपर्यंत आहे. अपील असल्यास 21/11/2025 ते 25/11/2025. अपिलीचा निर्णय ज्या तारखेस करण्यात येईल त्या तारखेनंतर तिसऱ्या दिवशी किंवा तत्पूर्वी मात्र दिनांक 25/11/2025 पर्यंत आहे. वैधरित्या नामनिर्देशित केलेल्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध झाल्याच्या तारखेपासून 3 दिवसांच्या आत जिल्हा न्यायाधीशाकडे अपील करता येईल. निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अपिलीचा निर्णय लवकरात लवकर प्राप्त करून घेण्यासाठी प्रयत्न करावेत.
निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा तसेच अंतिमरित्या निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिवस दिनांक 26/11/2025 हा आहे. मतदानाचा दिनांक 2/12/2025 सकाळी 7:30 पासून ते सायंकाळी 5:30 पर्यंत आहे. तर दिनांक 3/12/2025 सकाळी 10 वाजल्यापासून मतमोजणी व निकाल जाहीर करण्यात येणार आहे.